दरम्यान भुमरेंच्या ड्रायव्हरला आता कोट्यवधींची जमीन दिल्याच्या प्रकरणी आता आणखीन एक माहिती समोर येते. सालारजंग वंशजांची आर्थिक गुन्हे शाखेकडून आता तीन दिवस चौकशी करण्यात येते आहे. ड्रायव्हर मित्राचा मुलगा असल्यानं जमीन दिल्याचा दावा आता करण्यात येतोय. संपूर्ण कुटुंब जमीन दान दिल्याच्या भूमिकेवरती ठाम आहे. प्रकृतीचं कारण देत भुमरेंच्या ड्रायव्हरची चौकशीला अनुपस्थिती आहे. मात्र खासदार संदीपान भुमरे यांचा चालक माझ्या मित्राचा मुलगा आहे, मित्रानं केलेल्या मदतीच्या उपकारार्थ मी त्याला काल्डा कॉर्नर येथील जमीन दान दिली असा दावा हैदराबादमध्ये राहणाऱ्या सालारजंग वंशजांनी केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे सध्या आपल्यासोबत आहे. विजय, या प्रकरणात आता आणखी आणखी नवनवीन खुलासे होत आहेत, नवीन माहिती समोर येते. या संबंधामध्ये आता पोलीस कशा पद्धतीने तपास करतायत?
नक्कीच सिद्धजी, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर येथे दीडशे कोटीची जमीन जी आहे ती भुमरेंच्या चालकांना दान कशी मिळाली असा प्रश्न जो आहे तो उपस्थित झाला होता.
हा.
मात्र त्यानंतर हिबाबानामा करून दिल्याची माहिती जी आहे ती देखील समोर आली होती.
हम्म.
हैदराबाद येथील सालंगजर वंशज जे आहे वंश मीर अहमद अली यांनी ही जमीन जी आहे ती भुमरेंच्या चालकाला हिबाबानामा जी आहे ती करून दिली होती. मात्र त्यानंतर परभणी येथील ॲडव्होकेट मुजीब इकबाल खान यांनी या प्रकरणी जी आहे ती याचिका दाखल केली होती. त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते समोर आल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आर्थिक गुन्हा शाखेने आता याबद्दल जी आहे ती चौकशी देखील सुरू केलेली आहे. मागील काही दिवसापूर्वी खासदार भुमरेंचा चालक जो आहे त्याची त्याची देखील चौकशी जी आहे ती करण्यात आली होती. मात्र त्याने दुसऱ्या दिवशी तब्येतीचं कारण देत आहे ती नोटीस देखील त्यांनी पोलिसांकडे दिली होती.
हम्म. हा.
तब्येत बरोबर नसल्याचं त्यांनी सांगितलं होतं.
बर.
त्यानंतर जर पाहायला गेलं तर आर्थिक गुन्हा शाखेने आता हैदराबाद येथील सालंगच्या कुटुंबाला देखील नोटीस बजावली होती, चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते.
हम्म.
त्यानंतर संपूर्ण हैदराबाद येथील सारंगच्या कुटुंब जे आहे ते देखील आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आर्थिक गुन्हा शाखेसाठी चौकशीसाठी दाखल झालं होतं. तब्बल तीन दिवस यांची चौकशी जी आहे ती देखील आर्थिक गुन्हा शाखेने केलेली आहे आणि ही जमीन जी आहे ती भुमरेंच्या चालकाला दान दिलं असल्याचे त्यांनी म्हटलेलं आहे. कारण भुमरेचा चालक जो जावेद आहे याचे वडील माझे मित्र आहेत आणि त्या मित्राच्या उपकारार्थ मी ही जमीन दान दिलं असल्याचं हैदराबाद येथील सारंगच्या कुटुंबाने आता म्हणलेलं आहे.
हम्म. हा.
त्यामुळे आता कुठेतरी हैदराबाद येथील कुटुंबाने आता ही जमीन दान दिली आहे, परंतु आता जावेद याचा जबाब नेमकी महत्वाचा ठरणार आहे, कारण त्यांनी अनेक वेळा जे आहे ते उडाउडीची उत्तरे दिली होती.
बर. खरंय. हम्म. हो. खरंय.
सिद्धेश.
नक्कीच. त्यामुळे विजय, आता या संदर्भामध्ये आणखी कोणकोणत्या अपडेट्स समोर येतात, काय काय याच्यामधून धागेदोरे येतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.